देवगड तालुक्यातील तोरसोळे फाटा ते तोरसोळे गाव या मुख्य रस्त्याची 2 महिन्यातच दुरावस्था झाली असून याबाबत ग्रामस्थांमधून नाराजी व्यक्त होत आहे. उबाठा शिवसेना व मनसे कार्यकर्त्यांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. यावेळी युवासेना उपतालुका प्रमुख सचिन पवार, मनसे पदाधिकारी राजन पवार, प्रकाश तावडे, सुरेश पवार, सागर पवार, साहिल कदम आदी उपस्थित होते.
मी सचिन पवार, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे देवगड तालुक्यातील उपतालुका युवा सेनेचे उपतालुका प्रमुख. तोरसोळे फाटा ते तोरसोळे रस्ता, तोरसोळे गाव हा जो रस्ता झाला आहे, पूर्णतः रस्ता एकदम निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. त्यांना वारंवार सांगूनसुद्धा या रस्त्याचे निकृष्ट दर्जाचं काम झालं आहे. मला असं वाटतं की जे आपले सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब व या मतदारसंघातील स्थानिक आमदारसुद्धा आहेत, त्यांनी मला वाटतं या कामावरती लक्ष दिला पाहिजे होता. परंतु त्यांना सांगूनसुद्धा मला वाटतं जे आमच्या तोरसे गावाची भाजप कमिटी आहे ती त्यांच्याजवळ गेली होती या कामानिमित्त, त्यांना ते कामाचं निवेदन दिलं होतं, तरी सांगूनसुद्धा तो मला वाटतं रस्ता त्यांनी इकडे दुर्लक्ष केला आहे. त्यामुळे जो जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ओमटेक, त्यांनी हा रस्ता जो केला आहे पूर्णतः खराब रस्ता केला आहे. जसं नितेश राणे साहेब मागे त्यांनी एक चांगलं काम केलं होतं, हे म्हणजे जो आपल्या सिंधुदुर्गमध्ये मटका चालतो किंवा अवैध दारूचे धंदे चालतात त्याच्यावरती आळा बसावा म्हणून त्यांनी एक चांगलं पाऊल पुढे केलं होतं. तसंच हे पाऊल पुढे करून आम्हाला न्याय द्यावा आणि जे या कामावरती जे अधिकारी आहेत, भ्रष्टाचारी अधिकारी आहेत, त्यांच्यावरती कडक कारवाई करावी अशी आमची शिवसेना उबाठा पक्षामार्फत त्यांना एक विनंती आहे. आणि जसं जर नाही झालं, शिवसेने पक्षाच्या स्टाईलप्रमाणे इथे आंदोलन छेडलं जाईल.
जय महाराष्ट्र. हा आपण रस्ता पाहतोय तोरसोळे फाटा ते तोरसोळे गावपर्यंत 2025ला काम चालू झालेलं होतं, पण 2 महिन्यामध्ये त्या रस्ता खराब दिसून येतो आहे. पूर्ण रस्ता आरलेला आहे, मोऱ्यांचं काम व्यवस्थित नाही. जवळजवळ सरकारची मला वाटतं 2 कोटी 62 लाख रुपये एवढा निधी तोरसोळे गावाच्या रस्त्यासाठी आलेला आहे. आमदार साहेब आम्हाला परत परत काही ही निधी काही देणार नाही आहे ती आणि ही फुकट गेल्यातच जमा आहे. 2% पण काम आपल्या रस्त्याचं चांगलं दिसत नाही. तरी हे जे अधिकारी आहेत व्यवस्थित काम करत नाही, त्याच्यावर कारवाई ही झालीच पाहिजे. ही तोरसोळे ग्रामस्थांकडून आमची कळकळीची विनंती आहे. जर असं झालं नाही तर आम्ही आंदोलन छेडणार, तोरसोळे ग्रामस्थांना घेऊन आंदोलन छेडणार. जय महाराष्ट्र.
अशी दुर्दशा झालेली आहे, कारण म्हणजे 1,62,17,000 रुपयाचा खर्च निधी मंजूर असून ह्या जो एवढा खर्च करायला आहे तो 2 किलोमीटर मला 2.5 किलोमीटरसाठी, परंतु ह्या रस्त्याची दुर्दशा बघितली तर तेही नवीन ह्या 3 महिन्यात बनवलेला रस्ता 3 महिन्यामध्येच खराब होतो. म्हणजे आपल्या सरकारी यंत्रणा कशी म्हणजे भ्रष्टाचार करते याचं उत्तम उदाहरण बघायचं असेल तर आपला तोरसोळे रस्ता, एकाही रस्त्याच्या बाजूला पूर्णपणे गटार नाही आहे, त्यामुळे ते पावसाळ्यात सगळं गटाराचं पाणी, माती, दगड सगळे रस्त्यावर होते. वारंवार मी ग्रामपंचायतीशी संपर्क साधला होता. तसेच ह्या रस्त्याच्या बाबतीत करतेवेळीसुद्धा ते का ज्युनियर इंजिनियर मोंडकर साहेब यांच्याशी पण फोनवर बोललो, त्यांच्याशी संपर्क केला आणि पुन्हा आम्ही कार्यकारी अभियंता माननीय भोसले साहेब यांच्याशी पण संपर्क केला. आश्वासन देऊनसुद्धा 2 वेळा तारीख देऊन तिसऱ्या वेळेला आले आणि ते रस्त्याचे काम पूर्ण करतो म्हणून आश्वासन दिलं, परंतु अद्यापपर्यंत त्या विभागाकडून पाहणीसुद्धा केली नाही आणि ते रस्त्याची डागडुजी पण केली नाही. म्हणजे निव्वळ या आपल्या देशामध्ये भ्रष्टाचार चाललेला आहे. 1,62,17,000 रुपये म्हणजे कमी नाही, परंतु एवढं जर एक रस्त्याला 1 कोटी 62 लाख असे महाराष्ट्रात किती रस्ते आहेत आणि त्याच्यावरती रस्त्यावरती किती खर्च होत असेल, म्हणजे आपल्या जनतेच्या हातात काय पडते. स्कीम कालावधी 5 वर्ष असून हा 3 महिन्यामध्ये रस्ता खराब होतो, तर मग अशा अधिकाऱ्यांवरती कारवाई झालीच पाहिजे. आणि हा खरं म्हणजे जनतेच्या म्हणजे श्रमातला पैसा वाया गेल्यास जमा आहे. कुठेतरी अधिकारी पण आपले जबाबदार आहेत म्हणजे आणि या वाहतुकीबाबतसुद्धा त्यांचे नियम काही पाळत नाही आणि आमची ग्रामपंचायत पण थोडीफार मला वाटतं लक्ष देत नाही असं मला तरी वाटते. तर अशा या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांना किंवा जे अधिकारी कोण असतील, म्हणजे ज्युनियर इंजिनियर असतील, सब इंजिनियर असतील, तर त्या अशा लोकांना ताबडतोब त्यांच्यावर कारवाई करावी. आणि माननीय पालकमंत्री नितेश राणे साहेब यांची माझी कळकळीची विनंती आहे, हा भ्रष्टाचार थांबवायसाठी तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण ह्या जनतेचा पैसा जनतेच्या कामाला आता इतर ठिकाणी वाया होऊन जातो. हे म्हणजे खरं म्हणजे भ्रष्टाचार म्हणजे भरपूर बोकाळलेला असं आम्हाला तरी वाटतं.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.